Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आशिष शिंदे या दोघांनी एकत्रित येऊन या स्पर्धांचं आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी नियोजन केले. अशा प्रकारच्या बुद्धिबळ स्पर्धा फलटणला दरवर्षी काजी आणि त्या ठिकाणी तांबोळी, रोहित रोहित ऐवळे हे घेत असतात, परंतु त्याच्या जोडीला आता ही अजून एक स्पर्धा झाली, त्यामुळं प्रत्येक सव्वीस जानेवारीला ह्याही स्पर्धा होतील, त्याही होतील आणि एकंदर बुद्धिबळामध्ये या ठिकाणी अनेक लहान मुलामुलींचा त्या ठिकाणी आवड निर्माण होऊन ते भाग घेतील असा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की बुद्धिबळामध्ये भारतातील अनेक नामवंत ग्रँडमास्टर झालेले आहेत. विश्वनाथ आनंद तर आपल्या सर्वांना नाव माहितीच आहे, पण असा हा एक हा खेळ आहे की जिथं भारतीय आपलं वेगळं त्या ठिकाणी नाव, वेगळा ठसा हे उमटवू शकतात आणि अशा प्रकारे ह्या बुद्धिबळ स्पर्धांना आणि बुद्धिबळाला या ठिकाणी आपण उत्तेजन देत राहिलो तर निश्चितपणे भविष्यात फलटणमधून सुद्धा चांगले खेळाडू निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या सर्वांना शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सुद्धा आपण सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे बुद्धिबळपटू, त्यांच्या समवेत त्यांचे पालकही आलेले दिसतात. तर रणजित भाऊंनी सांगितलं त्यांचे नातू या ठिकाणी या बुद्धिबळ स्पर्धेत भाग घ्यायला आलेले आहेत. या सर्वांनाच मनापासून या ठिकाणी या स्पर्धा यशस्वी करण्याकरता आल्याबद्दल धन्यवाद देतो, प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आयोजकांनी सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी स्पर्धा आयोजित केल्याबद्दल त्यांचंही अभिनंदन, त्यांनाही शुभेच्छा.